चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. आखवणे भूम पुनर्वसन गावठाणात पाच बंद बंगले आणि घरं फोडून रोख रक्कम आणि चांदीची मूर्ती चोरट्यांनी लंपास केली. हा प्रकार रविवारी रात्री घडला. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञही दाखल झाले होते. वैभववाडी तालुक्यातील भूम पुनर्वसन गावठाणात बंद घरं आणि बंगले चोरट्यांनी फोडून धुमाकूळ घातला. दत्ताराम सीताराम नागप, स्वप्नाली सुरेश नागप, मधुकर अनंत नागप, सुरेश कुणाजी नागप, अंकुश विठोबा नागप यांची बंद घरे आणि बंगले रविवारी बारा वाजण्याच्या सुमारास फोडली. यामधील दत्ताराम नागप यांच्या घरातील दोनशे ग्रॅम वजनाची चांदीची विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि रोख अठरा हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले. उर्वरित चार घरांमधील साहित्य चोरीला गेल्याची फिर्याद दाखल झाली नव्हती. या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक आसिफ बेग, उपनिरीक्षक अमोल पाटील, संदीप राठोड यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच श्वान पथकही बोलावण्यात आलं होतं. मात्र तेही या परिसरात घुटमळले. ठसे तज्ज्ञ टीमही आली होती. त्यांनी वस्तूंवर लागलेले ठसे कैद केले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.